हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो व्लॉग असणार आहे होलसेल ज्वेलरी शॉपिंग रिलेटेड असणार आहे. जर तुम्हाला ज्वेलरी सेलिंगचा बिझनेस करायचा आहे, मग शॉप असेल, शोरूम असेल, तुम्हाला नवीन शॉप सुरू करायचा आहे किंवा तुमचा ऑनलाईन सेलिंगचा बिझनेस आहे, घरगुती ज्वेलरी सेलिंगचा बिझनेस आहे आणि तुम्हाला प्युअर होलसेलमध्ये पुण्यामध्ये ज्वेलरी खरेदी करायची असेल तर हा व्लॉग जो आहे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला पुण्यातलं प्रसिद्ध राजगुरू कलेक्शन हे होलसेल ज्वेलरी शॉप दाखवणार आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला अगदी लो, मीडियम, हाय रेंजच्या सगळ्या व्हरायटीमध्ये ज्वेलरी खरेदी करता येणार आहेत. यांच्याकडे गोटा चांदी पैंजण तुम्हाला 1850 रुपये किलोच्या प्रमाणे अशोक ब्रँडच्या खरेदी करता येणार आहेत. खूप सुंदर सुंदर अगदी 5 रुपये 10 रुपये स्टार्टिंग रेंजमध्ये यांच्याकडे ज्वेलरीची सुरुवात होते. तर नवीन बिझनेस करायचा असेल तर तुमच्यासाठी गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. तुम्ही यांच्याकडची ज्वेलरी खरेदी करू शकता, अगदी डबल रेट टिबल रेट लावून त्याची विक्री करू शकता आणि छान असा तुमचा बिझनेस सेट करू शकता. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण पुढे छान छान ज्वेलरीच्या व्हरायटी बघूयात. सो हा जो व्लॉग आहे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
फ्रेंड्स, व्हिडिओला सुरुवात करण्याच्या पूर्वी मी तुम्हाला यांचं एक्झॅक्ट लोकेशन दाखवते. आत्ता मी द्वारकादास श्यामकुमारजवळ उभी आहे रविवार पेठेमध्ये, कापडगंजमध्ये, आणि या साईडला आहे मनीष मार्केट. इथे वॉकिंग डिस्टन्सवरच तुम्हाला डाव्या साईडला मनीष मार्केट बघायला मिळेल आणि या ठिकाणी उजव्या साईडला आनंद मॉल आहे. आणि इथून थोडंसं पुढे चालत चालत आलात की इथं डाव्या साईडला अग्रसेन भवन आहे आणि अग्रसेन भवनपासून अगदी 4 पावले चालत चालत तुम्ही पुढे आलात तर तुम्हाला या ठिकाणी उजव्या हातालाच राजगुरू कलेक्शन बघायला मिळेल. ओम आर्केट आहे, ओम मार्केटमधलं शॉप नंबर 2 हे शॉप तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल.
नमस्कार दादा, स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. तर आज काय नवीन ज्वेलरीच्या व्हरायटी घेऊन आलात?
नमस्कार मॅडम, राजगुरू कलेक्शन मध्ये आपलं स्वागत आहे. आणि आपलं पहिले दुकान रविवार पेठ सोमेश्वर महादेव मंदिर आहे ना, ते गलीमध्ये होतं. आता दुकान शिफ्ट केलंय.
राईट,
आता ओ मार्केट महाराणी साडी जे आहे त्याचं खाली आपलं दुकान आहे.
ओके.
आपल्या समोर एक्झॅक्ट राज एम्ब्रॉयडरीवाला आहे
अग्रसेन भवनच्या समोर मनीष मार्केट पासून अगदी वॉकिंग डिस्टन्सवर हे दुकान आहे.
समोर एक्झॅक्ट.
तर मग आज काय नवीन ज्वेलरीमध्ये व्हरायटी घेऊन आलात?
मी आज तुम्हाला भरपूर नवीन आयटम दाखवणार आहे. या साईडला हे कानातलं बाळी, हे फक्त तुम्हाला 30 रुपये 20 रुपये जोडी भेटणार आहे.
अच्छा, होलसेल रेट.
फक्त 20, हा होलसेल रेट 20 रुपये 30 रुपये जोडी.
ओके.
तुम्ही 40-50 रुपयाला जोडी विकू शकते.
ओके, खूप सुंदर डिझाईन, एकदम सुंदर ट्रेंडिंग आहेत. भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्हाला या ठिकाणी माल खरेदी करता येणार आहे.
हा, आणि एडी स्टोन आणि रोज गोल्डमध्ये पॉलिश पण चांगली आहे, 6 महिनेपर्यंत चालतंय.
ओके, हां हां, ओके. याच्यावर एडी स्टोन आहेत, अगदी ट्रेंडिंग आहे. सोन्याच्या जशा डिझाईन असतात सेम तसे पॅटर्न तुम्हाला कानातल्या बाळीमध्ये बघायला मिळतील. सो तुम्हाला जर क्वांटिटीमध्ये परचेस करायचं असेल, 50-60 रुपयाला विक्री करायची असेल तर या ठिकाणी तुम्ही येऊ शकता.
आणि रोज गोल्डमध्ये असं फॅन्सी रिंग पाहिजे, इयरिंग्स पण आहे पूर्ण.
अच्छा, इयरिंग्स आहेत हे.
हा इयरिंग्स आणि फुल गॅरंटी आहे, याची 6 महिन्याची गॅरंटी आहे.
वाव, मस्त. खूप छान, मस्त.
याची रेट तुम्हाला 40 रुपये 50 रुपये 70 रुपये 80 रुपये वेगळं वेगळं भेटेल.
अगदी 70-80 रुपये.
खूप छान, मस्त. आणि तुम्ही क्वांटिटीमध्ये
आणि असं बँटेक्समध्ये रिंग पाहिजे ते पण भेटेल. 30 रुपये, फक्त 30 रुपये प्राईस आहे, होलसेल प्राईस.
होलसेल प्राइस फक्त 30 रुपये आहे.
याची पण 6 महिन्याची गॅरंटी असेल.
ओके. आणि तुम्ही याला तुमच्या एरियानुसार दुप्पट तिप्पट रेट करून याची विक्री करू शकता.
डायरेक्ट डबल 50-60 रुपये सांगू शकते. आणि क्वालिटी पण चांगली आहे, मायक्रो पॉलिश आहे.
ओके. आणि याच्या डिझाईन भरपूर असतील ना?
भरपूर आहे, भरपूर आहे. फक्त मी तुम्हाला सॅम्पल दाखवतो.
व्हिडिओ मोठा होईल आपला, म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त सॅम्पल बघणार आहोत यांच्याकडचे. दुकानमध्ये तुम्ही आला तर तुम्हाला आणखी नवीन भरपूर व्हरायटी बघायला मिळतील.
आता मी तुम्हाला बँगल्समध्ये व्हरायटी दाखवणार आहे. आणि ह्याची गॅरंटी 6 महिने, 12 महिने आणि ह्याचं कडक घेतलं तुम्हाला लाईफ टाईम गॅरंटी असेल. आणि ह्याचं Life time guarantee, कसं पण यूज करा, थंड पाणी गरम पाणी कसं पण यूज करा, काय प्रॉब्लेम होणार नाही.
Okay, life time guarantee.
आणि ह्याच्यात तुम्हाला डिझाईन वगैरे भरपूर भेटणार आहे, कलर पण भेटणार आहे.
Okay.
आणि ह्याच्यात फक्त किंमत आहे 115, 110 रुपये starting rate, wholesale price.
Wholesale price तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता.
हा, हे
अतिशय सुंदर याचे डायमंड वगैरे आहेत, अतिशय सुंदर क्वालिटी आहे. लाईफ टाईम गॅरंटीमध्ये तुम्हाला अशा प्रकारच्या कडे मिळणार आहेत. सिंगल डबल तुम्ही वापरू शकता. इथे बघू शकताय.
याची पण 6 महिन्याची गॅरंटी असेल तुम्हाला, लाईफ टाईम गॅरंटी आणि मायक्रो पॉलिश आहे. हे फक्त तुम्हाला याची खरेदी तुम्हाला 120, 130% स्टार्टिंग रेट आहे.
Wholesale.
Wholesale price, starting price 120 रुपयेपासून स्टार्ट आहे.
okay. आणि रिटेलमध्ये कोणी 3-4 हजाराचा माल घेतला तर थोडाफार रेटमध्ये फरक असेल.
तेच सेम प्राइस, 5-10 रुपये एक्स्ट्रा घेणार.
ओके. आणि इथे बघू शकता खूप सुंदर सुंदर याच्यामध्ये डिझाईन आहे. डिझाईन तुम्हाला अनलिमिटेड बघायला मिळतील. इथे बघू शकता हा भरपूर स्टॉक आहे. हा फक्त डिस्प्ले केलेला स्टॉक आहे. इथे आल्याच्या नंतर तुम्हाला आणखी भरपूर व्हरायटी, भरपूर डिझाईन्स बघायला मिळतील. आणि रोज नवीन काहीतरी मार्केटमध्ये येतं, ते सगळं तुम्हाला ट्रेंडिंग ज्वेलरीचं कलेक्शन या ठिकाणी बघता येणार आहे, खरेदी करता येणार आहे प्युअर होलसेलमध्ये. सो लवकरात लवकर या पुण्यातील रविवार पेठेमध्ये ओ मार्केटमध्ये असलेल्या राजगुरू कलेक्शन या होलसेल ज्वेलरी शॉपमध्ये.
आपल्याकडे एकदम स्वस्त आणि स्वस्त इयरिंग्स आहे. हे तुम्हाला फक्त 6 रुपये जोडी भेटणार आहे.
ओके.
फक्त फक्त 6 रुपये जोडी. तुम्ही 10 रुपये, 20 रुपये जोडी विकू शकते. आणि एकदम चांगली क्वालिटी आहे. 6 महिनेपर्यंत हे पण काही खराब होणार नाही.
अच्छा, बेस्ट क्वालिटी आहे.
बेस्ट क्वालिटी आणि 10 रुपयाला विकू शकते.
हो, आणि डिझाईन भरपूर आहे.
भरपूर आहे.
विशेष म्हणजे डिझाईन व्हेरिएशन आहे.
एक बॉक्समध्ये 20 पीस आहे. 120 रुपयाला बॉक्स आहे.
ओके. आणि बॉक्स पूर्ण घ्यायला लागेल होलसेलमध्ये.
घ्यायला लागेल 20 रुपये जोडी. आणि अजून कमी रेटमध्ये पाहिजे तर हे बघा, 15 रुपयाला जोडी पडते. तुम्ही 30 रुपयाला पण विकू शकता. 30 रुपये, 40 रुपये, जसं कस्टमर. आणि हे पण 3 महिने, 4 महिने टिकते.
ओके. खूप साऱ्या डिझाईन आहेत, तुम्ही इथे बघू शकताय.
हा, हे सगळे 15 रुपयाला आहे.
स्वस्त मस्त. ओके, हे 15 वाले.
हे पण 15, हे पण 15, म्हणजे 30 रुपये सेलिंग करू शकते. डायरेक्ट डबल, 50% मार्जिन आहे.
ओके.
आपले एडी स्टोनमध्ये तुम्हाला भेटेल. क्वालिटी पण एकदम चांगली आणि ह्याची पॉलिश पण चांगलं टिकते.
ओके, खूप सुंदर आणि सुंदर.
आणि याची स्टार्टिंग तुम्हाला रेट आहे 120, 130, 140 पर्यंत स्टार्टिंग रेट आहे.
ओके. आणि हे आपण डबल किंमत करून किंवा एरिया जर चांगला असेल, मॉलमध्ये असेल तर 1000 रुपयाला पण हे विकले जातात.
विकू शकते.
इथे बघू शकता फार सुंदर याची क्वालिटी आहे. सुंदर सुंदर याच्यामध्ये झुमके पण दिलेले आहेत. असं सिंगल कलरमध्ये पण आहे तुम्हाला, याच्यामध्ये मल्टी स्टोन कलर पण आहेत. जसं तुम्हाला पाहिजे तसं कॉम्बिनेशन या ठिकाणी मिळणार आहे. असे मॅटमध्ये पण आहेत. तर खूप सुंदर अशा इयरिंग्सच्या व्हरायटी तुम्हाला यांच्याकडे प्रीमियम क्वालिटीमध्ये बघायला मिळणार आहेत. आता हे ऑफिस वेअरसाठी खूप सुंदर डिझाईन आहे, तुम्ही बघू शकताय. आणि अगदी 50 रुपयामध्ये तुम्हाला होलसेलमध्ये मिळणार आहे. तुम्ही 100 रुपये, 120 रुपये, 150 रुपयाला याची विक्री करू शकता. बघू शकता, फार सुंदर सुंदर याच्यामध्ये डिझाईन आहेत आणि हे पण त्यामधल्याच आहेत.
40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये अशी खरेदी आहे.
ओके, 40, हां, एडी स्टोन आहेत म्हणून 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये याची विक्री का खरेदी?
हे एडी स्टोन आहे म्हणून थोडं महाग आहे. खरेदी तुमची विक्री डायरेक्ट डबल.
खरेदी आहे, तर तुम्ही डबल रेट करून याची विक्री करू शकता. बघू शकता, झुमके आहेत, असे सुंदर सुंदर ट्रेंडिंग सगळे इयरिंग्स आहेत. तर असं सुंदर भरपूर प्रॉफिट देणारं कलेक्शन आपल्याला राजगुरू कलेक्शनमध्ये बघायला मिळणार आहे.
हे आपल्याला बेंटेक्समध्ये 35 रुपयाला भेटेल. तुम्ही 60 रुपये, 70 रुपये सेलिंग करू शकते.
ओके, चॅलेंजिंग रेटमधली ज्वेलरी आहे. रेट होलसेलर कोणी सांगत नाहीत, मात्र हे रेट सांगतात ते म्हणजे यांच्यापेक्षा रेट मार्केटमध्ये कोणीही कमी तुम्हाला देणार नाही. इथे बघू शकताय, सुई धागा आहे, हे अशा फक्त.
30 रुपये, 30 रुपये, 48 रुपये, वेगळं वेगळं आहे.
खूपच छान, मस्त. इथे बघू शकता आणि प्रत्येकावर लेबल आहे. तुम्हाला इथे आल्याच्या नंतर वेगळे रेट किंवा व्हिडिओमध्ये वेगळे रेट असं नाहीये. तुम्ही इथे आलात मात्र तुम्हाला 5-10 रुपये रिटेलमध्ये थोडंसं रेट जास्त लागतील आणि तुम्हाला क्वांटिटी घ्यावं लागेल. 3-4 हजाराचा जर तुम्ही ज्वेलरीची शॉपिंग केला तर तुम्हाला होलसेल भावात रिटेलमध्ये पण खरेदी करता येणार आहे. सो सुंदर सुंदर व्हरायटी आहेत, लवकर या, नवीन व्यवसायाची सुरुवात करा.
आपल्याकडे एकदम कमी रेटमध्ये भेटणार आहे. 20 रुपयापासून स्टार्टिंग रेट आहे, फक्त 20 रुपये. आणि असं गोल्डन तरी गोल्डनमध्ये घेतलं तर हे 25 रुपयापासून स्टार्टिंग रेट आहे.
ओके, खूप सुंदर मंगळसूत्राच्या डिझाईन आहेत आणि मला वाटतं असे गॅरंटेड पण आहेत आपल्याकडे.
आता हे तुम्हाला एक वर्षाची फुल गॅरंटीमध्ये भेटणार आहे. 400 450 पासून स्टार्टिंग रेट आहे आणि याची सेलिंग तुम्ही 1000-1200 रुपयेपर्यंत करू शकते.
ओके ओके, 400 450 पासून असे प्रीमियम क्वालिटीचे ट्रेंडिंग मंगळसूत्र आहेत, तुम्ही बघू शकताय. तुम्ही 1000-1200ला याची सहज विक्री करू शकता. आणि इथे बघू शकताय, मला आवडलेलं हे सध्याचं खूप सुंदर असं डिझाईन आहे, नाजूक आहे. ऑफिस वेअरसाठी तुम्ही वापरला तर फार छान दिसेल किंवा कुठल्याही कार्यक्रमात वगैरे तुम्ही वापरला छोटूसं तर छान दिसेल. आणि इथे शॉर्ट मंगळसूत्रमध्ये अशा सुंदर सुंदर डिझाईन आहेत, व्हरायटी आहेत. या काय रेंजच्या आहेत?
हे तुम्हाला 120, 140, 130 पर्यंत स्टार्टिंग रेट आहे. आणि याची पण क्वालिटी एक नंबर आहे, देवी कंपनीचं, देवी ब्रँडचं आहे.
ओके,
आणि याची पण गॅरंटी 6 महिन्याची आहे, डेली पण यूज केलं तर.
ब्रँडेड आहेत, तुम्ही इथे बघू शकताय.
देवी ब्रँडचे.
हा, फार सुंदर आहे त्याच्यामध्ये डिझाईन.
आणि बघा, असं मायक्रो पॉलिशमध्ये घेतलं तर हे तुम्हाला स्टार्टिंग रेट 350-400 पासून स्टार्टिंग रेट आहे. याची पण तुम्हाला एक वर्षाची गॅरंटी भेटणार. हे मायक्रो पॉलिश आहे, हे पण देवी ब्रँडचंच आहे.
ओके,
आणि असं रेग्युलर आयटम घेतले तर तुम्हाला 150 रुपयेपर्यंत स्टार्टिंग रेट आहे,
150 रुपये, 250-300 रुपयाला याची सहज विक्री होते.
सेलिंग करू शकतो.
तुम्ही जर नवीन शॉप सुरू करणार असाल, शोरूम सुरू करणार असाल,
असं बघा, मायक्रो पॉलिशमध्ये घेतलं तर 300 पर्यंत स्टार्टिंग रेट आहे, 300 350 पर्यंत.
300.
याच्यात पण तुम्हाला एक वर्षाची फुल गॅरंटी भेटणार, गोल्ड टचची आयटम आहे.
ओके, हो, आणि तुम्ही रिप्लेसमेंट गॅरंटी दिली तर तुम्ही 1,500-2,000ला पण याची विक्री करू शकता.
हे फक्त 140 रुपयामध्ये भेटणार. हे पण मायक्रो पॉलिश आहे,
वाव, कसल्या भारी डिझाईन आणि क्वांटिटीमध्ये माल अवेलेबल आहे या ठिकाणी.
160 रुपयाला मायक्रो पॉलिशमध्ये.
फारच सुंदर.
हे बघा, हे पण तुम्हाला 150 रुपयाला भेटणार आहे.
फक्त आणि फक्त 150 रुपये मध्ये. कसले भारी ट्रेंडिंग डिझाईन आहे.
हे बघा, पट्टीवाले पाहिजे, हे पण याचे पण 6 महिन्याची गॅरंटी आहे. 270 रुपये पट्टीमध्ये भेटणार.
हे 270ला.
270ला पट्टीमध्ये. आणि असं एडी स्टोन वाटीमध्ये पॅन्डलमध्ये पाहिजे तर ते पण भेटेल. याची पण 6 महिन्याची गॅरंटी, फक्त 115 रुपयाला भेटेल.
वाव, हे फार सुंदर आहे, मस्तच, अगदी सुंदर, नाजूक, ऑफिस वेअर साठी फार सुंदर आहे.
हे बघा, 160 rupees copper polish AD stone,
आणि wow, खूप सुंदर, मस्त एडी स्टोन पेंडंट आहे आणि याच्यावर महालक्ष्मीच्या याच्यावर मूर्ती वगैरे दिलेली आहे.
110 रुपयाला आहे.
होलसेल रेट सांगताय सगळे?
Wholesale rate, wholesale.
Okay.
जरा तुम्ही रिटेल घेतले तर 10 रुपये एक्स्ट्रा, 120 रुपये लागेल.
फारच सुंदर, मला हे खूप आवडले, साधे सिंपल एलिगंट.
आणि असं फॅन्सी बघा, मोतीमध्ये एकदम नाजूक आयटम, फक्त 150 रुपयाला.
अच्छा,
याच्यात तुम्हाला कलरवाले मनी वगैरे पाहिजे ते पण भेटेल क्रिस्टलमध्ये.
ओके, मस्त.
हे फक्त 140 रुपयाला आहे.
हे ब्रासचे मणी असतील ना हे सगळे?
ब्रास मनी आहे, ब्रास.
आणि टिकतात पण छान हे.
चांगलं टिकतं.
आणि याच्यामध्ये पेंडंटमध्ये वगैरे किंवा मंगळसूत्रामध्ये, वाट्यामध्ये भरपूर डिझाईन आहे.
हँडल पण भेटते आणि वाटी पण भेटते. जास्त आपल्याकडे वाटी चालते,
हा, वाटी चालते महाराष्ट्रामध्ये, वाटी जास्त चालते.
वाटी चालते.
खूप सुंदर याच्यात मोत्याचं कॉम्बिनेशन आहे, सुंदर सुंदर आहे. तुम्हाला जर अशा प्रकारचे मंगळसूत्र खरेदी करायचे असेल तर लवकरात लवकर भेट द्या राजगुरू कलेक्शन, रविवारपेठ, पुणे या ठिकाणी.
आता मी तुम्हाला चेन आणि पॅन्डल दाखवणार आहे. आणि कमीत कमी रेट आहे, 6 महिन्याची गॅरंटीवाले, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये तुमची खरेदी भेटणार.
ओके.
आणि चेन आणि पॅन्डल रोज गोल्ड आहे आणि 6 महिन्याची फुल गॅरंटी असणार.
इथे बघू शकताय.
हा, आणि असं हे तुम्हाला 50 रुपये, 60 रुपये खरेदी रेट.
हे काय रेंजमध्ये आहे ते? ओके, 50-60 रुपये खरेदी रेट आहे.
खरेदी वेगळं वेगळं आहे. याच्यात 50वाले पण आहे, 60वाले पण आहे आणि 70वाले पण असेल.
हा, इथे पेंडंट आहेत, सिंगल पेंडंट. याच्यामध्ये तुम्हाला पेंडंटमध्ये असे वेगवेगळे पेंडंट बघायला मिळतील. फार सुंदर सुंदर डिझाईन आहेत.
आणि एक कमी रेटमध्ये 45 रुपये, म्हणजे 45 रुपयाला सिंगल पर पीस आहे.
90 रुपयाला विकू शकता तुम्ही. देवी ब्रँडचे आहेत, ब्रँडेड ज्वेलरी आहे यांच्याकडे सगळी. तुम्ही इथे बघू शकताय. हे पेंडंटच्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. आणि हे कसे आहेत? हे पण फार सुंदर दिसतात.
हे 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये अशी खरेदी आहे. आणि ह्याची लाईफ टाईम गॅरंटी आहे. ह्याची polish, हा Life time guarantee, Polish केले की परत रिटर्न.
Life time guarantee. Okay.
आणि ज्याला तुम्हाला असं चेन आणि पॅन्डल पाहिजे ते पण भेटणार. ह्याची पण 6 महिन्याची गॅरंटी असेल. 120, 130 रुपयापासून स्टार्टिंग रेट आहे.
ओके, आणि आता सध्या रक्षाबंधनला खूप चालेल ते.
हा, गिफ्ट द्यायला एक नंबर आयटम आहे.
हो.
आणि फक्त तुम्हाला चेन आणि पॅन्डल पाहिजे कानातलं आणि बुटी आणि पॅन्डल, ते पण भेटेल तुम्हाला. 130, 140 रुपये स्टार्टिंग रेट आहे.
अच्छा, हे त्यामधल्या डिझाईन.
येस.
हे बघू शकता, वेगवेगळ्या डिझाईन आहेत. तुम्हाला जर काही होलसेलमध्ये आता दुकान असेल आणि तुम्हाला होलसेलमध्ये खरेदी करायचे रक्षाबंधनच्या हिशोबाने, तर बहिणीला गिफ्ट देण्यासाठी अशा प्रकारच्या व्हरायटी खूप लागतात. तर तुमच्या दुकानामध्ये ठेवलात तर लगेच स्टॉक आउट होणाऱ्या वस्तू आहेत. सो लवकरात लवकर या राजगुरू कलेक्शन, रविवारपेठ, पुणे या ठिकाणी.
आता मी तुम्हाला दाखवणार आहे वेल, कानातली वेल. हे सिम्पल वेल आहे, फक्त बँटेक्सची वेल आहे.
ओके.
आणि हे तुम्हाला मोती वेलमध्ये भेटणार आहे. आणि मोती वेलमध्ये तुम्हाला स्टार्टिंग रेट 25 रुपयापासून स्टार्टिंग रेट आहे. फक्त 25 रुपयामध्ये दोन लाईन भेटणार आहे.
ओके.
आणि जरा तुम्हाला थोडं भारी आणि क्वालिटी चांगली पाहिजे तर 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, असं तुम्हाला सिंगल पीस भेटणार आहे, याची गॅरंटी आहे.
हां, हे काठपदर साड्यांवर, पैठण्यांवर वगैरे फार छान दिसेल.
60 रुपयाला.
120 रुपये म्हणजेच 60 रुपयाला हे तुम्हाला होलसेलमध्ये मिळेल. इथे बघू शकता ह्याच्या खाली असे झुमके पण सोडलेले आहेत. तर आणि व्हरायटी भरपूर आहे, मोत्यामध्ये, क्रिस्टलमध्ये व्हरायटी आहेत. अशा 3 लाईनच्या मोतीच्या वेल, कानवेल आहेत. आणि हे अगदी पारंपरिक जसे आपले पहिले सगळे वापरतात.
नाही, याच्यात साध्यामध्ये तुम्हाला 15 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हां, हे 15 रुपयापासून. क्या बात आहे, खूप सुंदर सुंदर कानवेलाच्या डिझाईन आहेत.
आता मी तुम्हाला अंगठी दाखवतो एकदम कमीत कमी रेटमध्ये. हे फक्त तुम्हाला 5 रुपये सिंगल पीस भेटणार आहे. तुम्ही 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये पण विकू शकते आणि 6 महिन्याची गॅरंटी दिले तर चालते, ते 6 महिन्यापर्यंत टिकतंय. जरा तुम्हाला भारी क्वालिटी पाहिजे चांगली तर हे बघा, हे एडी स्टोन रोज गोल्डमध्ये भेटणार तुम्हाला फक्त 30 रुपये सिंगल पीस आहे. 50, 60 रुपये, 70 रुपये खरेदी करू शकते.
ओके.
50-30 रुपये पण हे तुम्हाला खरेदी करू शकते. म्हणजे हे बघा, अजून थोडी गॅरंटीवाले पाहिजे तर हे 40 रुपये, 30 रुपये खरेदी आहे. हे मॅट फिनिशिंगमध्ये आहे, याची पण 6 महिन्याची गॅरंटी असते.
ओके, इथे बघू शकता फार सुंदर डिझाईन आहेत.
हे मॅट फिनिशिंगमध्ये
आणि हे स्पिनरमध्ये सध्या खूप ट्रेंड आहे स्पिनरचं. आणि ह्या स्पिनर आपल्याला अंगठ्या याच्यामध्ये गोल्डन आणि सिल्वर बघायला मिळणार. काय रेंज असते याची?
ते तुम्हाला 80 रुपये, 70 रुपये खरेदी आहे सिंगल पीस. क्वालिटी पण चांगली आहे.
150-200 पर्यंत विकू शकतो आपण. सुंदर जेंट्स अंगठ्या पण आहेत इथे. काय रेंजच्या आहेत या?
तुम्हाला 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये पर पीस. याची पण 6 महिन्याची गॅरंटी असेल, विकू शकतो.
डबल रेट लावून विकू शकतो.
हे बेस्टली कंपनीचे आयटम आहे आणि एडी स्टोनचे गॅरंटी वगैरे आयटम आहे. हे स्टार्टिंग रेट तुम्हाला 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये खरेदी स्टाईल आहे. हे 100, 120 पर्यंत लोक विकते आणि गॅरंटी बेस्ट क्वालिटी आहे.
अच्छा. क्वालिटी बेस्ट दिसते याची पण.
डेली पण यूज केलं तर पॉलिश खराब होणार नाही लवकर.
सुंदर व्हरायटी आहेत आणि असे स्टँडवर स्ट्रीट साईडला खूप विकले जातात आणि खूप महाग विकले जातात. तुम्हाला अशा प्रकारचं काही कलेक्शन पाहिजे असेल आणि होलसेलमध्ये, रिटेलमध्ये विक्री करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. सुंदर असं कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. असे फॅन्सी डिझायनर साड्यांवर किंवा वेस्टर्न वेअरवर खूप चालतात अशा प्रकारचे. सो लवकरात लवकर या, व्हिजिट करा आणि अशी सुंदर सुंदर ज्वेलरी खरेदी करा.
तुम्हाला गळ्यातला सेट दाखवणार आहे आणि ते पण रेग्युलर आयटम. आता हे बघा, बेंटेक्समध्ये तुम्हाला भेटणार आहे 150 रुपयेपर्यंत स्टार्टिंग रेट आहे.
ओके.
150, 120, 160, 180 पर्यंत तुम्हाला भेटेल सगळे आयटम. आणि ते पण तुम्ही मार्केट सेलिंग 250-300 पर्यंत विकू शकते.
आता गौरीला खूप चालेल ते.
भरपूर आयटम आहे. आता हे एवढं फक्त सॅम्पल आहे, आपल्याकडे माल भरपूर आहे, अजून स्टॉकमध्ये भरपूर आहे.
अच्छा.
असं जर तुम्ही घेतले तर 180 रुपयाला भेटेल. हे पण तुम्हाला 180ला भेटेल. असं घेतलं तर 250-200 पर्यंत भेटेल. हे 140 रुपयाला भेटेल. हे पण 150 रुपयाला भेटेल. असं घेतलं तर 120 रुपयाला आहे. असं मोती आयटम घेतलं तर 120 रुपयापर्यंत आहे. असं बघा, कॉम्बो टाईप घेतलं तर हे तुम्हाला फक्त 150 रुपयाला आहे, आरामशीर विकू शकते.
300 रुपयाला आरामात विक्री होते त्याची.
ते पण देवी ब्रँड कंपनीचे आहे. जरा तुम्हाला असं साधी आयटम घेतले तर हे बघा, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये असं एडी स्टोनमध्ये पण भेटणार आहे. तुम्ही 100, 150 पर्यंत विकू शकते.
खूप छान. आणि याचा खूप ट्रेंड आहे सध्या ते पुतळेमाळीचा.
फुल फुल हे कॉम्बो आता लई चालतं मार्केटमध्ये.
मस्त.
अजून गौरी गणपती आयटम भरपूर येणार आहे. पेंटेक्स पण आयटम आहे, एक वर्षाची फुल गॅरंटी. याची प्राइस तुम्हाला 60 रुपये, 70 रुपये स्टार्टिंग प्राइस आहे आणि याची फुल 12 महिन्याची गॅरंटी भेटणार तुम्हाला. पॉलिश गेलं की जरा रिटर्न. याच्यात तुम्हाला असं आता बघा, तुम्हाला सेटमध्ये पाहिजे सेट पण भेटेल, चार बांगडीचं पाहिजे चार बांगडी पण भेटेल मोतीवाले. आणि याची प्राइस 120, 130, 150, 180 पर्यंत पूर्ण सेट भेटेल तुम्हाला.
खूप छान, मस्त, सुंदर व्हरायटी आहेत बँगल्समध्ये. अगदी ट्रेंडिंग असं हे कलेक्शन आहे. तुम्हाला जर असं ट्रेंडिंग बँगल्सचं कलेक्शन खरेदी करायचे तर आजच भेट द्या राजगुरू कलेक्शन, रविवारपेठ, पुणे या ठिकाणी.
नथ पण आहे आणि हे मोतीवाले नथ घेतले तर 15 रुपयापासून स्टार्टिंग रेट आहे. याच्यात तारवाली, प्रेसवाली पण भेटणार. जरा तुम्ही पेढे फॅन्सी पण घेतले एडी स्टोन मध्ये तर भेटेल तुम्हाला 35 रुपये, 40 रुपये, 70 रुपयेपर्यंत स्टार्टिंग आहे. कमीत कमी याच्यात तुम्हाला 25-30 रुपयेपर्यंत भेटेल साधी प्रेसवाली. जी पेन्शन आहे ते तुम्हाला 1 किलो घेतलं तर 1850 रुपये तुम्हाला भेटेल आणि 1 किलो मध्ये कमीत कमी 20-15 पीस भेटते तुम्हाला. कमीत कमी 250-300 पर्यंत विकू शकते आणि पातळ असं घेतले तर तुम्ही 100 पर्यंत पण विकू शकते गॅरंटी देऊन. आणि याची पॉलिश लवकर खराब नाही होत. हे गोटा चांदी आहे.
आणि याच्यात काय ब्रँड असतं का कुठलं?
ब्रँड आहे, गोटा चांदी असतं ना. आणि अशोक कंपनीचे ब्रँड आहे.
कुठल्या कंपनीचं?
अशोक, अशोक.
अशोक.
हा.
अशोक कंपनीच्या या तुम्ही इथे बघू शकताय गोटा चांदी पैंजण आहेत आणि तुम्हाला हे किलोच्या भावामध्ये 1850 रुपये किलोमध्ये मिळणार आहेत. अगदी चांदीच्या जशा डिझाईन असतात चांदीच्या पैंजणच्या, सेम तशा डिझाईन तुम्हाला गोटा चांदी पैंजणमध्ये बघायला मिळतील. काळे वगैरे पडत नाहीत. तुम्हाला जर विक्रीसाठी खरेदी करायचं असेल तर आजच भेट द्या पुण्यातील राजगुरू कलेक्शनमध्ये. रविवार पेठेमध्ये शॉप आहे. शॉपचा डिटेल ॲड्रेस, मोबाईल नंबर व्हिडिओमध्ये दिलेला आहे.